दिल्लीमधल्या दुर्घटनेनंतर मध्य रेल्वेद्वारे जी मुख्य स्थानकं आहेत, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, लोकमान्य टिळक टर्मिनस, दादर, ठाणे, घाटकोपर, कल्याण याशिवाय मुंबई बाहेरील मुख्य स्थानकं ज्याच्यामध्ये पुणे आणि नागपूर अशा स्थानकाचा समावेश होतो, या सर्व स्थानकांवरती आर पी एफ आणि जी आर पी यांच्या माध्यमातून जी गस्त घातल्या जाते ती वाढवण्यात आलेली आहे. यासोबतच या सर्व स्थानकांवरती श्वान पथकं म्हणजे डॉग स्क्वॉड्स तैनात करण्यात आलेले आहेत. यातून पूर्ण स्थानकांची काळजीपूर्वक तसेच येणाऱ्या प्रवाशांची देखील काळजीपूर्वक चौकशी आणि त्यासोबतच त्यांची तपासणी केली जात आहे. आपला सर्व प्रवाशांना ही आम्ही विनंती करू इच्छितो की आपल्याला जर आपल्या आसपास कुठल्याही प्रकारचे संदिग्ध वस्तू किंवा संदिग्ध व्यक्ती दिसला तर त्याची माहिती आपण लगेच प्रशासनाला द्यावी, ज्याच्या माध्यमातून आपण आपला प्रवास आणि एकूणच आपला परिसर हा सुरक्षित करू शकू. यासोबतच आम्ही आपल्या सर्वांना ही विनंती करतो की कृपया कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. प्रशासनाद्वारे ज्या ऑफिशियल हँडल्स किंवा ऑफिशियल चॅनलच्या माध्यमातून जी इन्फॉर्मेशन आपल्यासोबत शेअर केली जात आहे, केवळ त्याच इन्फॉर्मेशनवरती विश्वास ठेवा. कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवून घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही.